मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव. आजचा कार्यक्रमाचा विषय हा ज्योतिषशास्त्रीय आहे, विवाह संबंधित. कार्यक्रम सुरू करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याला सुरुवात करूया. विवाह ठरविताना होणाऱ्या चुका आणि त्यानंतर होणारे परिणाम हा विषय आपण आज घेणार आहोत. विषय फार नाजूक आहे आणि महत्त्वाचा आहे. विवाह हा ठरवताना ज्या काही चुका होता, कोणत्या चुका होता आणि आपण कुठे चुकतो आणि त्याचे परिणाम काय होतात हे आपण बघण्याचा प्रयत्न इथे करणार आहोत. ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून असे अनेक समस्या निर्माण झालेल्या विवाहस्थानामध्ये, संसार योगामध्ये आम्ही बघितलेले आहे आणि ते होऊ नये म्हणून आणि त्याच्याविषयी काय सावधानता बाळगावी हा आजचा विषय आपल्याला आहे. विवाह ठरविताना आपण पहिल्याप्रथम विवाह कसा होईल हे बघायला हवं. मुलाचं स्थळ मुलीला येते, मुलीचं स्थळ मुलाला येते आणि विवाह ठरवला जातो. हे जसं महत्त्वाचं आहे त्याच्यापेक्षा आपल्या नशिबात कोणतं स्थळ आहे, कोणत्या प्रकारचा पती आहे, कोणत्या प्रकारची पत्नी आहे, किती दूरवरची आहे, कुठल्या दिशेची आहे, कुठल्या वर्णाची आहे, संसारामध्ये काय धोके येणार आहे, संसारात आपत्ती काय येणार आहे, संसार पूर्ण होणार आहे का अपूर्ण राहणार आहे, पती कसा असणार आहे, त्याचा स्वभाव कसा असणार आहे, पत्नी कशी असणार आहे, तिचा स्वभाव कसा असणार आहे, ते संसारामध्ये रममाण किती होणार आहे, पुरुष हा संसारामध्ये किती आनंदित राहणार आहे हे बघायला हवं आपण. नुसतं विवाह करणं हे सोपं आहे, विवाह ठरवणं अत्यंत सोपं आहे. माझ्याच नात्यातलीच मुलगी आहे, माझ्या नात्यातलाच मुलगा आहे, मग काय पाहायचं याच्याकडे दुर्लक्ष होते. पण आपण आता जर बघायला गेले तर नातेसंबंधातीच लोकच आपला हेतू साध्य करण्यासाठी किंवा आपल्या विरोधी मनातून विरोध असणाऱ्यासाठी ते कुठलंही ते आपल्याला करून देतात. वांग्याची साल पिंपळाला लावली आणि पिंपळाची साल वांग्याला लावली, अशा प्रकारचा तो प्रकार असतो. फसवण्याचा तो प्रकार आहे. आपल्या जर विवाहस्थानाच्या कुंडलीमध्ये फसवण्याचे योग जर आहे तर आपण अत्यंत सावधानतेची भूमिका घेतली पाहिजे, विचार केला पाहिजे स्थळ जोडणीबाबत. याच्यासाठीच मग आपल्या मुलाच्या कुंडलीमध्ये पत्नीचं स्थान कसं आहे, मुलाच्या कुंडलीमध्ये पत्नी कोणत्या वर्णाची आहे, कोणत्या स्वभावाची आहे, कुठल्या दूरवरची आहे, कुठल्या दिशेची आहे, संसार करणारी आहे, संततीदात्री आहे, एखादा रोग आहे, एखादा अफेअर आहे, एखादं लफडं लुफडं आहे, काय आहे हे आपण बघायला हवं. तसंच मुलीच्या कुंडलीमध्ये वर कसा मिळेल, पतिराज कसे असतील, त्यांचा स्वभाव कसा असेल, ते मिळवते आहे का नाही, का नुसतं दाखवण्यापुरतं विवाह करण्यापुरती नोकरी आहे, पुढे नोकरी सोडून व्यवसाय करणार आहे का, कुठल्या दिशेचा पती आहे, त्याचा स्वभाव काय, त्याचा वर्ण काय, तो आपल्या इच्छा पूर्ण आकांक्षा करणार आहेत का, त्याचंही अफेअर लफडं बुफडं आहे का, तेही मागून पुढून राहणार आहे का, आरोग्याचा प्रश्न आहे, जीवन आयुष्य कसं आहे, अपघात भय आहे, एखादा दोष आहे, रक्तदोष आहे, एड्ससारखे विकार आहे, त्वचारोग आहे, पांढरं कोड आहे, कुष्ठरोग आहे, असे विविध प्रश्नाचा मागोवा आपल्याला घ्यावा लागतो. तो जन्मकुंडलीच्या माध्यमातून नव्हे तर आपल्या विवाहाच्या कुंडलीतून. आता विवाहाच्या कुंडलीतून जर एखादा दुजवर असला, म्हणजे साखरपुडा मोडलेला असला, त्याच्यासाठी वेगळी कुंडली बघावी लागते. साखरपुडा काही कालांतराने झाल्यावर मोडला असला तर त्याचीही वेगळी कुंडली मांडावी लागते. आपला घटस्फोट काही आता कायद्याच्या दृष्टिकोनातून काही जाती पंचायतीला अधिकार दिलेले आहे, ते घरच्या घरी आपण घटस्फोट घेऊ शकतात, दुरावा निर्माण करू शकतात, असे जे आहे आपण बघत आहोत. तर आणि कोर्टामार्फत जर असला तर मग त्याला 2, 4, 5 वर्ष, 8 वर्ष, 9 वर्षही लागतात. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या कुंडल्या काढाव्या लागतात, हे लक्षात घ्या. नुसतं जन्मकुंडलीच्या माध्यमातून तर ह्या गोष्ट कधीच उलगडत नाही, खरीच सत्यता आपल्याला पाहता येत नाही. आपल्याला डोळ्याचा प्रॉब्लेम असेल तर डोळ्याच्या डॉक्टरकडे जावं लागेल. आपल्याला रेटिना असेल तर तो तज्ज्ञ डॉक्टर आपल्याला पाहावा लागेल. त्याप्रमाणे आपल्याला सगळं बघत असताना, ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून बघत असताना आपल्याला हे बघावं लागेल. म्हणून यासाठी जाणकार ज्योतिषाची आवश्यकता आहे. म्हणून आपल्या भाग्यामध्ये काय हे अगोदर ठरवा, हे अगोदर बघा आणि मग विवाहाचं ज्या वेळेला जुळून येईल, स्थळ येईल, त्यावेळेला गुणमिलन न करता कुंडली मिलन करून विवाह करावा. एक नाडी असली तरी चालते, मृत्यू षडाष्टक असला तरी चालते, मंगळाची पत्रिका असली तरी चालते, काहीही नाही. मंगळ हा अशुभ असतो हे जितकं खरं आहे तितकंच मंगळ हा शूरवीरांचा कारकग्रह आहे, लढवयाचा कारकग्रह आहे, हे पण तितकंच खरं आहे. ज्यांचा मंगळ उच्चीचा असतो ते डॉक्टर होतात, ते पोलीस कमिशनर होतात, पोलीस अधिकारी होतात. ज्यांचा मंगळ चांगला आहे ते सिव्हिल सर्जन होतात. मंगळ वाईट नाही, हे मनातून काढून टाका. एक नाडी जर आपल्याला आहे तर मुलं होणार नाही, संतती होणार नाही असं सांगत जरी असलं आणि दोघांच्या पत्रिका वेगवेगळ्या तपासणी केल्या आणि त्याच्यात संतती प्रफुल्लित पत्रिका असली तर संतती होणं हमखास खरं आहे, त्याला निर्विवाद आहे. आणि तुम्ही गुणमिलनामध्ये 27-28 गुण आहे आणि तरी पण संतती होत नाही असे आम्ही अनेक प्रकरणं पाहिलेली आहेत.
म्हणून त्यावरही विश्वास ठेवू नका आणि तो गैरसमज मनातून काढून टाका. मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या वेळेला पहिले आपल्या नशिबात काय आहे हे बघा, आपल्या नशिबात विवाहाचं संसाराचं भाग्य कसं आहे हे बघा, पत्नी कशी आहे हे बघा, पती कसा आहे हे बघा, आणि नंतर मग आपल्याला ज्या वेळेला स्थळ येईल त्यावेळेला त्याच्यातलं कितपत सत्यता आहे आणि त्याच्यानुसार मग आपल्याला ठरवता येईल की हे स्थळ आपल्याला बघायचं आहे आणि या स्थळाच्या विषयी माहिती आपल्याला घ्यायची आहे. तर गुणमिलन न करता कुंडली मिलन करूनच विवाह करा, जेणेकरून आपला संसार तुटणार नाही, मोडणार नाही, वाद होणार नाही, घटस्फोट होणार नाही, कोर्ट कचेरी होणार नाही, <coughs> शुभतेने आणि संसाराने आनंदाने चालणार आहे. हे असे माझ्या स्वतः जर बघितलं तर आमची दोघांची एक नाडी होती, संतती होणार नाही. आमच्या दोघांचा चरण एक होणार आहे, संसार पूर्ण होणार नाही. आमची दोघांची एक राशी आहे, वादातीत संसार होईल. आमचा एकच गुण आहे म्हणून घटस्फोट होईल, कोर्ट कचेऱ्या होतील, दुरावा होईल. परंतु हे सगळं असत्य ठरलेलं आहे. एक क्षणही ती माझ्यापासून दूर नव्हती, फक्त परमेश्वर तिला दूर घेऊन गेला एवढीच आहे. हा परमेश्वराचा दोष आहे असंच म्हणावं लागेल, कारण परमेश्वरच जोडतो आणि परमेश्वरच तोडतो, हे परमेश्वराचं काम आहे. असो, त्याबद्दल आपण आता भाष्य करणार नाही. परंतु मी एवढंच तुम्हाला सांगेल की आपण विवाह ठरवण्याच्या अगोदर प्रत्यक्ष आपल्या मुलीच्या किंवा मुलाच्या कुंडलीमध्ये संसार कसा आहे, कुठे आहे हे आपल्याला बघून घ्या आणि नंतर मग विवाह ठरविताना ह्या गोष्टी आपल्याला पाहता येतील. मात्र जर असं आपण योग्य रीतीने वाटचाल केली आणि योग्य रीतीने दक्षता घेतली आणि योग्य रीतीने आपण जर पाहण्याचा प्रयत्न केला तर घटस्फोटसारखे प्रकार होणार नाही, दुरावा होणार नाही, वादातीत होणार नाही, पैशाची मागणी होणार नाही, हुंड्या गुंड्याच्या तक्रारी होणार नाही. असं आपल्याला सगळ्यातोपरी सहाय्य करणार आहे फक्त ज्योतिषशास्त्र, विज्ञान कुठलंही करणार नाही. एखाद्या सोनोग्राफीच्या ह्याच्यात MRIच्या मशीनमध्ये तुम्ही गेलं आणि संसाराचं भाष्य करायला लावलं तर ते कदापि होणार नाही. आजही 21व्या शतकामध्ये फक्त ज्योतिषशास्त्र जे एकमेव शास्त्र आहे की तुम्हाला ते मार्गदर्शन करू शकते, परंतु यासाठी जाणकार ज्योतिषाचीच आवश्यकता असते, हेही तितकंच खरं आहे. असो, आजचा व्हिडिओ इथे कार्यक्रम संपवण्यापूर्वी मी पुन्हा एक सांगतो की आपल्याला जर यंत्रसिद्धी मागवायची असेल, सर्व सिद्धी यंत्र, सर्व काय सिद्धी यंत्र, लक्ष्मी कवच यंत्र, तर त्यासाठी आपण 7 बाय 12 इंच, 7 रुंद आणि 12 इंच लांब किंवा 6 इंच रुंद 11 इंच लांब असं बाजारामध्ये पाकिटे मिळतात. मध्ये कागदी कापड लावलेले असतात, ते निळ्या किंवा हिरव्या रंगाचे असतात. ते आपल्या त्याच्यावर आपला पत्ता लिहा स्वतःचा त्याच्यावर 20-25 रुपयाची साधी पोस्टाची तिकीटे लावा. ते पाकिट दुसऱ्या पाकिटात घाला आणि त्याच्यावर माझा पत्ता लिहा, मी सांगितलेला असतो. विश्वज्योतिषाचार्य बोरकर गुरुजी, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. पिनकोड नंबर आहे 4255008 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. प्रत्येक व्हिडिओमध्ये माझा पत्ता आणि हे आहे. बोरकर गुरुजी तुम्ही टाईप केलं की तुम्हाला माझे व्हिडिओ सर्व दिसतील. माझे विचार तुम्हाला आवडत असेल तर ते इतरांना जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्हाला आपोआप सहजगत्या पुण्याचा लाभ होणार आहे आणि त्या पुण्याच्या साठ्याच्या वहीबुकामध्ये, पासबुकामध्ये आपली नोंद होणार आहे आणि आपण पुण्याचा लाभ सहज घेऊ शकतात. मला समाधान मिळेल, तुम्हाला पुण्य मिळेल आणि दुसऱ्याचं समस्याचं निवारण मिळेल, त्यालाही माहिती मिळेल. <clears throat> आणि ज्यांना श्रद्धा असेल त्यांनीच ही यंत्रसिद्धी मागवावी. यंत्रसिद्धी सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. काच फ्रेमच करावी लागणार आहे, लॅमिनेशन मुळीच चालणार नाही. आपल्याला नुसतं दर्शन घेतलं तरी चालेल, पूजन केलं तरीही चालेल. आपल्याला हात पुरेल अशा तऱ्हेने लावायचं आहे. जसं इतका हात पुरतो, मंत्राखाली आपल्याला हात ठेवायचा आहे. मंत्राखाली हात ठेवून आपल्याला मंत्रजाप करायचा आहे. तो केव्हाही कोणत्याही वेळेला करा. ही यंत्रसिद्धी आम्ही अभिमंत्रित करून देत असल्याकारणाने तुम्हाला काही खास पूजापाठ करण्याची गरज नाही. कोणत्याही दिशेला कुठल्याही वारी कुठल्याही मुहूर्तावर पाहण्याची गरज नाही. केव्हाही आपण ही लावू शकता. सर्वांना दिसेल अशीच मात्र ही लावली पाहिजे, काच फ्रेमच केली पाहिजे. कोणाला अधिक माहिती असेल तर इतर व्हिडिओ तुम्ही बघा. असो, आजचा कार्यक्रम इथे संपूया. माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.